आज आम्ही शिवसेनेच्या कोकणातील सर्व पदाधिकाऱ्यांनी, कल्याण लोकसभा क्षेत्रातील शिवसेनेच्या सर्व कोकणातील पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकसभेचे लाडके खासदार, ज्यांना आम्ही इन्फ्रामॅन बोलतो, ज्यांच्या कार्यकुशलतेमुळे आज या लोकसभा क्षेत्रातील अनेक रखडलेले प्रकल्प जे पूर्णत्वास आले, अनेक रस्त्यांची कामं ही पूर्णत्वास आली, त्यांना आज आम्ही आमचं जो आम्हाला मानसिक त्रासातून गेले पंधरा वीस वर्ष त्रास होतोय, आमच्या कोकणातील आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी जो महत्वाचा मुंबई गोवा महामार्ग जो आहे, रखडलेला महामार्ग आहे, याच्याकडे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लक्ष द्यावे असं एक पत्र आम्ही त्यांना दिलं. हे पत्र आम्ही माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या या देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना देखील दिलेलं आहे की हा जो रखडलेला प्रकल्प आहे, कोकणी माणूस आणि गाव, या गावातील गावाचे गावातील सण साजरे होणारे हे सण हे आमच्या जीवाभावाचे सण असतात, त्याच्यात आमचा चाकरमान्यांचा जीव अडकलेला असतो आणि जेव्हा आम्ही गावाला निघतो तेव्हा आम्हाला दोन दोन दिवस या खड्डेमय रस्त्यामुळे, वाहतूक कोंडीमुळे आम्हाला प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागते.
सामोरं जायचं.
तर आम्ही विनंती केली खासदारांना की जसं तुम्ही कल्याण डोंबिवलीतील विकास पुरुष म्हणून नावारूपाला आला, इन्फ्रामॅन म्हणून तुम्ही नावारूपाला आला, तसंच या कोकणवासियांना या त्रासातून आपण मुक्ती देऊ शकता ही आमची आशा आहे सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची. तर आपण या रस्त्याकडे लक्ष द्यावे अशी आम्ही त्यांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे.
कोकणवासियांचा महत्त्वाचा रस्ता म्हणजे मुंबई गोवा हा महामार्ग. हा महा महामार्ग गेल्या अनेक वर्षापासून तेरा ते पंधरा वर्ष अत्यंत रखडलेल्या आणि संथगतीने त्याचं काम होतं. अनेक एन I कडे म्हणजे National Highway Authority of India याच्याकडे असणारा हा रस्ता, या रस्त्याकडं जसं पाहिजे तशा पद्धतीनं काम, म्हणजे त्यामध्ये कायदेशीर अडचणी असतील, इच्छाशक्तीचा अभाव त्या ठिकाणी असेल, म्हणजे तो सामाजिक असेल, राजकीय असेल, विविध क्षेत्रातला अनुभव अभाव जरी असला तरी तो हा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग होणं खूप गरजेचं होतं. रस्त्याचं काम चालू आहे, परंतु रस्त्याचं काम चालू आहे फक्त गणपती आणि होळीच्या वेळेस फक्त कळतं आणि इतर वेळेस चाकरमान्यांना जे कोकणवासियांना त्याच रस्त्यावरून खरडपट्टी रखडपट्टी करत तो गाव आपलं गाठावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गणपती जवळ आले की तो डागडुजी होते, परंतु पूर्णत्वा जो तो चार पदरी जो रस्ता होणं गरजेचं आहे. इतर रस्ते होतात परंतु कोकणवासियाचा अत्यंत महत्त्वाचा रस्ता मुंबई गोवा मार्ग होत नाही, ही खंत आमच्या चाकरमान्यांना आहे. आणि मी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीनं शासन असेल, केंद्र सरकार असेल, ते प्रयत्न करत आहे, परंतु ह्या प्रयत्नाला अधिक गती द्यावी. ही गती कोण देऊ शकतं? ही गती देण्यासाठी पूर्ण वेळ त्या ठिकाणी जो ज्याचं विकासाकडं अभ्यास असतो, दूरदृष्टी असते आणि ते वेळ देऊ शकतात, पाठपुरावा करू शकतात, असे ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार त्यांनी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी हा रस्ता दत्तक घ्यावा दत्तक घ्यावा म्हणजे याचा आमचा बोलण्याचा उद्देश एवढाच होता की ते त्यांनी हा रस्ता पूर्णत्वास नेण्याकडे लक्ष द्यावं ही अशा आम्ही चाकरमान्या म्हणजे कोकणातले जे लोकप्रतिनिधी, मी अंबरनाथचं अंबरनाथमध्ये राहतो, परंतु माझं गाव रायगडमधलं महाड आहे. महाड पोलादपूरकडे जाणारा हा रस्ता, तिथून जाणारा रस्ता, हा रस्ता इंदापूरपर्यंत कसा आपण जातोय आपण सर्वजण पाहताय. आणि म्हणून साहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती केली. यामध्ये कुठल्या पद्धतीचं राजकीय विश्लेषण नाही किंवा राजकीय द्वेष नाही, परंतु काम होणं आणि त्या ठिकाणी तो मुंबई गोवा रस्ता जो आहे रस्ता पूर्णत्वास यावा हीच मोठी याच्या मागची प्रामाणिक आमच्या लोकप्रतिनिधीची चाकरमान्याची इच्छा आहे आणि ती आम्ही जाहीरपणे त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि हे का केलेले आहे त्याला पण कारण आहे की आपण अंबरनाथ जे शहर आहे, अंबरनाथ एक विकासाचं पॅटर्न म्हणून आज उदयास आलेलं आहे. अंबरनाथमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले झालेले आहेत. प्राचीन शिवमंदिराचा परिसर असेल, M P C M P C भवन असेल, शूटिंग शूटिंग रेंजचा विषय असेल, असे अनेक रस्ते, एक ना अनेक प्रकल्प ह्या अंबरनाथ शहरामध्ये त्या ठिकाणी आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून, प्रयत्नातून, सहकार्याने उदयास आलेले आहेत. म्हणून ते आम्ही त्यांना हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वास न्यावा यासाठी आम्ही त्यांना साकडं घातलेलं आहे. धन्यवाद.
आणि लेखी पत्र दिलं. त्या लेखी पत्रामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की हा जो रस्ता आहे पंधरा अठरा वर्ष झाली पूर्ण होत नाही आहे, काय कारण आहे त्याचं? अनेक कारणं असतील, पण ही कारणं सगळी बाजूला ठेवून, संपूर्ण राजकारण बाजूला ठेवून आपण पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये पूर्ण लोकसभा, कल्याण लोकसभेमध्ये कशा प्रकारचा विकास झालेला आहे आणि विकास हा झालेला आहे म्हणूनच त्यांना लोकसभेमध्ये देखील पुरस्कार मिळाला की कशा प्रकारे ते विकास करू शकतात. आता त्यांचं संपूर्ण लक्ष या महाराष्ट्राकडे आहे, महाराष्ट्राच्या विकासाकडे आहे. म्हणूनच आम्ही विनंती केली साहेबांना की संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करता करता कोकणवासियांसाठी आपण लक्ष द्यावं. हा जो मुंबई गोवा हायवे रस्ता आहे या रस्त्याला अनेक लोक प्रवास करतात. मँगलोर मँगलोरवरून पण जाणारे लोक ह्याच इथून प्रवास करतात. ह्या सगळ्यांचा प्रवास सुखकर व्हावा. आपल्याला एक उदाहरण देतो, गणेश उत्सवाला की गणपती बसवण्यासाठी जो काही चाकरमानी गावी जातो तो निघाल्यानंतर दोन दिवसांनी पोचतो. म्हणजे त्या चाकरमान्याला विनंती करावी लागते बाजूच्या रहिवाशाला गावातल्या की बाबा रे मला उशीर होतोय, तू गणेश मूर्तीचं स्थापन कर, अशी परिस्थिती आहे. आमचे आई वडील गावाला असतात, आई वडील आमची वाट बघत असतात की आमचा मुलगा कधी येईल आणि त्या गणेश उत्सवाची स्थापना करेल. याचा होळीचा उत्सव असतो, मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो, शिमगा, आणि तो आम्हाला साजरा करता येत नाही या ट्रॅफिकमुळे, खड्ड्यांमुळे अनेक वेळा अपघात घडतात. हे होऊ नये म्हणून आम्ही खासदारांना विनंती केलेली आहे आणि आमच्या मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण या मुंबई गोवा हायवे मार्गावरती लक्ष द्या आणि लवकरात लवकर हा पूर्ण कसा व्हाल ह्याकडे आमची सगळ्यांची आपल्याला विनंती आहे.
तुमच्या प्रश्नामध्येच खरं म्हणजे उत्तर आहे त्याचं. त्या अगोदर सुरुवातीला आज फ्रेंडशिप डेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. <clears throat> कालची पोस्ट वाचल्यानंतर मी एक पोस्ट केली आहे. आमचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावरती त्यांनी गरज नसताना आक्षेपार्ह मुंबई गोवा महामार्गाविषयी लिहिले आणि खरं म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की हे युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमधले घटक रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत. एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आम्हाला नेहमी सांगतायत की मिठाचा खडा पडेल असं कुठलंही वक्तव्य युतीमधल्या कोणत्याही कार्यकर्त्याने करू नये. मी समजू शकलो असतो, विरोधी पक्षातला एखादा कार्यकर्ता बोलला असता, माणूस बोलला असता तर मी समजू शकलो असतो, पण श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव घेऊन त्यांनी काहीतरी पोस्ट करायची आणि त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करायचा, हे जे राजेश कदमनी केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या गोष्टीची निंदा करतोय आणि निषेध करतोय. पण मी एक सांगू तुम्हाला, श्रीकांत शिंदे साहेबांना माझी विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांनाही माझी विनंती आहे की उपजिल्हा प्रमुख आहेत राजेश कदम, त्यांना तुम्ही समज द्यावी, कारण अशी वक्तव्य करून हे आपल्याच महायुतीमध्ये सगळं संभ्रम निर्माण करतायत, एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये वातावरण तयार करतायत. आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या मुंबई गोवा महामार्गाविषयी बोलताना त्याच्या राजेश कदमच्या एवढं लक्षात आलं नाही की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते बॉस असतात सगळ्या डिपार्टमेंटचे, मुख्यमंत्री हाच बॉस असतो सगळ्या डिपार्टमेंटचा, तेच प्रमुख असतात सगळ्या डिपार्टमेंटचे. आणि दर आठवड्याला जर कॅबिनेट बैठक होते तर कॅबिनेटमध्ये ते चर्चा करतील ना एक दुसरे, देवेंद्रजी बोलतील, अजितदादा बोलतील, एकनाथ शिंदे साहेब बोलतील, चव्हाण साहेबांशी बोलतील, चव्हाण साहेब त्यांच्याशी बोलतील, हा विषय वेगळा आहे. त्यांनी खरं म्हणजे विधानसभा जवळ येताना टाकलेली त्यांनी काडी आहे, उगाचची उगाच त्यांनी वातावरण पेटवण्याचा प्रयत्न केलाय. नेहमीच्या कल्याण डोंबिवलीतनं असं घडतं की कधी नाही कधी कोण नाही कोण काहीतरी वातावरण तयार करतं, ते महाराष्ट्रभर जातं. माझी विनंती आहे श्रीकांत शिंदे साहेबांना की आपण राजेश कदम यांना समज द्यावी, अशा प्रकारची वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये.
तो रस्ता केंद्र सरकारकडे पण आहे, सन्माननीय नितीन गडकरी त्याच्यावर लक्ष देऊन आहे. आम्ही काय त्यांच्या हातातून काढा आणि ह्यांच्या हातात द्या असं नाही की साहेब तुम्ही सुद्धा लक्ष द्या, तुम्ही लक्ष घ्या, ही जबाबदारी घ्या. आज कल्याण डोंबिवलीचा विकास सुद्धा दोघे एकत्र हातात हात घालून करतायत की दोघांनी कामं हातात घेतलेले चालू आहे की विकास. मग काय आम्ही स्वतंत्र नाही का आमच्या नेत्याला सांगणं की तुम्ही लक्ष घाला? आम्ही पत्र दिलं, आमच्या कोकणातल्या व्यथा आम्ही त्यांच्याकडे मांडू नयेत का? आम्हाला स्वातंत्र्य नाही जसं त्या पक्षाला स्वातंत्र्य आहे. आज ते जे भूमिका मांडतायत, आज ते भूमिका मांडतायत ना, कालच तुमचे जिल्हा प्रमुख, आमचे कल्याणचे जिल्हा प्रमुख आहेत नाना सूर्यवंशी, यांनी भूमिका मांडली. शिवसेनेची जागा आहे कल्याण पश्चिम, तिथे कल्याणनी कल्याणची ती जागा भाजपसाठी सोडावी ही विचार त्यांच्या पक्षात स्वातंत्र्य आहे ना त्याचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना जसं स्वातंत्र्य आहे तसे आम्ही चाकरमान्यांना सुद्धा ह्या पक्षामध्ये आम्ही आमची स्वतंत्रपणे भूमिका मांडली. त्यात आम्ही कुठे कोणाला दुखवण्याचा प्रयत्न नव्हता त्याचा. त्यांनी का मनाला लावून घेतलं एवढं काय कळत नाही.
कसं आहे, आता त्यांनी काय वक्तव्य केलं काय त्याला मी महत्त्व देत नाही. शशिकांत कांबळेंनी काय आणि त्यांना एवढं मनाला का लागलं, कोकणात त्यांनी यावं जरा, गणपतीच्या दिवसात त्यांनी आदल्या दिवशी प्रवास करावा, मग आमच्या व्यथा काय आहेत ना ते शशिकांत कांबळे साहेबांना कळतील काय व्यथा आहेत त्या. आणि नको ते पोस्ट करण्यात त्यांचा हातखंडा आहे, मी त्याला त्याच्यात त्याच्यात जायचं सुद्धा नाही, गे गेलं तर भरपूर काय त्यामध्ये निघू शकतं. पण ठीक आहे, मी मगाशी म्हटलं जसं त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते त्यांना स्वातंत्र्य आहे मत मांडायचं, या राजेश कदमनी आणि राजेश कदमच्या बऱ्याच सहकार्यांनी जे कोकणातले आहेत त्यांनी आपलं मत मांडलं, आपली इच्छा प्रकट केली साहेबांसमोर की आपण लक्ष घाला. यात वावगं काय त्यांना वाटलं मला काय कळत नाही. कदाचित राजेश कदमबद्दल त्यांना काहीतरी भीती असेल मनामध्ये की राजेश कदम आपल्याला त्रासदायक ठरतोय का, अशी भीती असेल तर सांगावं स्पष्ट, मी गप्प बसतो.
नाही अशा प्रकारचं वक्तव्य.
अरे गेले पंधरा वर्ष, पंधरा नाही गेले तीस वर्ष हा राजेश कदम या क्षेत्रामध्ये, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहे. उगाच कशाला विषय वाढवताय? आहे ना अजून दिल्ली बहुत दूर आहे. धमक्यांची भाषा करायची नाही. धमक्या कशाला देतात? युती आहे ना, युतीमध्ये युती धर्म पाळावा, युती धर्म पाळावा एवढीच मी त्यांना विनंती करतोय. उगीच खाजून खरूच काढू नये.